नमस्कार मंडळी, डेली लाईफ स्टोरीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी माझा पहिला मिनी ब्लॉग पोस्ट करते आणि त्याची सुरुवात करते एका विसरल्या जाणाऱ्या पारंपरिक चवीने, ती म्हणजेच उंबराची भाजी. तुम्हाला माहीत आहे का आपल्या आजी आजोबांच्या स्वयंपाकात उंबराची भाजी का असायची? उंबर हे फक्त फळ नसून निसर्गानं दिलेलं एक औषधच आहे. कारण उंबरामध्ये फायबर असतं, त्यासोबत कॅल्शियम असतं, व्हिटॅमिन ए आणि सी देखील असतं आणि थोड्या प्रमाणात आयरन आणि वनस्पतीजन्य प्रोटीन देखील असतं. माझे आजोबा सांगत होते त्यांची जुनी आठवण, कारण त्यांनी स्वतः खाल्लेलं आहे, त्यामुळे ते आम्हाला सांगत होते की पूर्वीच्या काळी सहज अन्नधान्य उपलब्ध व्हायचं नाही, त्यामुळे लोक उंबर वाफवून घ्यायचे आणि घरामध्ये जे पण असेल थोडंफार पीठ ते त्या वाफवलेल्या उंबरांमध्ये मिक्स करायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याच्या भाकरी बनवून खायच्या. मी उंबरच्या भाजीचा डिटेल ब्लॉग माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो पूर्ण बघून नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला. आणि हो, आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उंबरची भाजी पण करून बघा बरं का, आणि बनवलीच तर कशी झाली ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्हाला उंबराच्या भाजीची चव आवडली का, कशी लागली तेही सांगायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, भेटूया पुन्हा अशाच एका पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.